Twinkle, twinkle, little star,
भांडी खराब होऊन जाईल.
Twinkle, twinkle, little star.
टेबल्सला किस्सा बोलून दाखव. उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
Shriram Shriram Shriram.
उभी राहा आणि मला किस्सा पूर्ण बोलून दाखव. उभी राहा.
पाहिजे, पाहिलंच पाहिजे.
हे चार टेबल्स लर्न करून घे, म्हणजे तुला 11पर्यंत टेबल्स येईल.
कळलं? हे चार लर्न कर म्हणजे 11पर्यंत तुला पुरा टेबल येईल.
नमस्कार. थोडं आपण अग्निपुराणाबद्दल अभ्यास करतो. पुढचं वाचतो थोडंसं तुमच्यासाठी वेळ काढून. जम्बू आदी भुवनकोश वर्णन. पृथ्वीच्या खाली 7 पातळ आहेत. त्यांचे नावे अतल, वितल, नितल, महातल, सुतल, तलातल व रसातल. प्रत्येक पाताळाचा विस्तार 10,000 योजने असून तेथील भूमीचे वर्णन अनुक्रमे काळा, पिवळा, लाल, शुभ्र, विटकरी, पाषाण व सुवर्ण असे आहे. जिथे तिथे दैत्य व दानव राहतात. सर्व पाताळांच्या खाली शेषनाग राहतो. त्यानेच आपल्या मस्तकावर पृथ्वी धारण केली आहे. त्याला अनंत असेही म्हणतात. तो विष्णूचा तमोगुणप्रधान अवतार आहे. अग्निदेव म्हणतात, जंबू, प्लश, शामली, कुश, कौच, शाक, पुष्कर ही 7 बेटे 6 समुद्राने वेष्टित आहेत. हे सागर मीठ, ईशुरस, मद्य, तूप, दही, दूध व पाणी यांनी भरलेले आहेत. हे सागर मी भरले आहेत. या सर्वांच्या मध्यभागी जंबूद्वीप आहे. त्याच्यामध्ये सुमेरू पर्वत आहे. तो 16 महत्त्वाच्या पर्वतांचा राजा मानला जातो. त्याचे शिखर 32,000 योजने रुंद आहे व त्याचा पायथा 1,000 योजने खोल आहे. त्याचा आकार कळीसारखा आहे. त्याच्या दक्षिणेला हिमकूट व निषद पर्वत आहेत. उत्तरेला नील, श्वेत, शृंगी पर्वत आहेत. त्यांची उंची व रुंदी 2,000 योजने आहे. हे विप्रा, भूभागांना वर्ष असे म्हणले आहे. त्यांची नावे भारतवर्ष, की पुरुषवर्ष, हरिवर्ष अशी आहेत. ते असे अनेक वर्ष आहेत. मेरू पर्वता दक्षिणेला रम्यक वर्ष, हिरण्यवर्ष, कुरुवर्ष आहेत. या सर्वांच्या मधील वर्षाला इलावृत्त वर्ष असे म्हणतात. सोन्याच्या सुमेरू पर्वताभोवती अनेक पर्वत आहेत. सुमेरूच्या पर्वाला मंदराचल, दक्षिणेला गंधमादन, पश्चिमेला विपुल व उत्तरेला सुपार्श्व पर्वत असे म्हणतात. या पर्वतावर प्रचंड मोठे वृक्ष असून ते बरेच जुने आहेत. कंदम, जांभूळ, पिंपळ व वड यांनी वने मोठी आहेत. प्रत्येक झाडाच्या विस्ताराची प्रचंड आहे. जांभळाच्या फळांच्या विस्तारही प्रचंड आहे. त्या जांभळाच्या फळांचा आकारही हत्ती एवढा प्रचंड आहे. पिकलेल्या पडलेल्या जांभळा फळांच्या रसाने नदी वाहते, तिला जंबू नदी म्हणतात. मेरूच्या पूर्वेला भद्राक्ष, पश्चिमेला केतुमाला पर्वत आहे. तसेच पूर्वेला चैत्ररथ, दक्षिणेला गंधमादन, पश्चिमेला वैभ्रुज व उत्तरेला नंदनवन असे आहेत. तिथे अनेक सरोवर आहेत. त्यातील काहींची नावं सांगतो. अरुणोद, महाभद्र, शीतोद, मानस, सीतांब अशी सरोवर आहेत. मेरूच्या पूर्वेला चक्र, मूज, केशरचल, दक्षिणेला चित्रकूट, दक्षिणे पश्चिमेला शिवखास, उत्तरेला शंखकूट असे आणखी पर्वत आहेत. मेरूच्या वर सभोवती इंद्रादी लोकपालांचे निवास आहे. आकाशगंगेचा चौथा प्रवाह विष्णुचरणापासून निघाला आहे. ती नदी स्वर्गातून चंद्रलोकात व तेथून मेरूच्या पर्वताकडील भद्रांश पर्वतावर उतरले. त्याचप्रमाणे अलकनंदा नदी मेरूच्या दक्षिणेला असलेल्या पर्वतावर अवतीर्ण झाली आहे. तिचा 7 धारा बांधल्या, त्यापुढे वाहत एकत्र होत समुद्राला मिळाल्या. वाटेत पश्चिमेला अब्जी, चचुक्षा, सौम्यब्दी, भद्रा, उत्तर कुरु, अनिल, निषाद या देशातून ही वाहत जाते. मौल, माल्यवान व गंधमादन ही अनिल निषाद देशात पसरलेले आहेत. त्यांच्यामध्ये मेरू आहे. त्यांच्या कळीसारख्या आकारामुळे त्याला पद्मलोक म्हणतात. भारत, केतुमाला, भद्राक्षय, उत्तर कुरु हे त्यांच्या पानासारखे आहेत. त्यांचा बाहेर मर्यादा पर्वत आहेत. त्यांची नावे जाठर, देवकूट आहेत. केश आदी पर्वतांच्या शिखरावर लक्ष्मी, विष्णू, अग्नी, सूर्य आदी देवता निवास करतात. अधर्मी पापी लोकांना इथे प्रवेश नसतो. भगवान हरीची पूजा हयग्रीव रूपात इथे केली जाते. केतुमाला देशात वराह रूपात पूजा करतात. भारतात कुर्मावतार रूपात पूजा करतात. कुरु देशात मत्स्य रूपात करतात. बाकी ठिकाणी विश्वरूपात पूजा करतात. या सर्व प्रदेशात किन्नर देशात भूक, भय, शोक आदी आपदा त्रास होत नाही. जलभूमीच्या भूमीतून उत्पन्न होत ढगावर अवलंबून राहावे लागते. ढगांवर अवलंबून राहावे लागते. यास लागत नाही. या सर्व वर्षात भूभागात महेंद्र, मलय, सय्या, शुभी, शुक्तिमान, त्रषा, ऋषी, विंध्वा, परियात्रा असे अनेक पर्वत आहेत. त्यावर अनेक पर्वत नद्या उगम पावतात. या नद्यांच्या काठी शेकडो तीर्थ वसलेले आहेत. असे समजा की या नद्यांचा तीर्थ समान आहे. पुढील अग्निपुराणामधील पुढील कांडा तीर्थ महात्मा. अग्निदेव म्हणाले की सर्व तीर्थाचे महात्म्य सांसारिक सुख व मोक्ष देणारे असते. म्हणून धडधाकट माणसांनी अवश्य तीर्थयात्रा कराव्या. संयमी, तपस्वी, ज्ञानी भक्ताला तीर्थाचे फळ मिळते. प्रथम तुला पुष्कर तीर्थाचे महंती सांगतो. त्या तीर्थाचे कमीत कमी 3 रात्री वास करावा, उपासना करावी, कारण या एका वर्षात 10 कोटी हजार तीर्थाचा वास आहे. सर्व देवतांच्या ऋषीमुनी पुण्यात्मा या तीर्थातच राहतात. या तीर्थात पूजा, उपासना व स्नान त्यांनी सिद्धी प्राप्त होतात. अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. कार्तिक महिन्यात या तीर्थावर केलेल्या ज्ञानाचे ब्रह्मलोकात प्राप्ती होते. तिथेच जांबूमार्गी नावाची तीर्थ आहे. त्यात तंडुलकाश्रम, कण्वाश्रम, कोटीतीर्थ, नर्मदे तीर्थ, अर्बुद तीर्थ, चणमरवती, सिंधू, सोमनाथ, प्रभा, सरस्वती, समुद्रा, संगम, सागरतीर्थ, पिंडराक, द्वारका, सकल सिद्धिनायनी, गोमती, भूमितीर्थ, बंबुतुंगा, पंचानतीर्थ, भीमतीर्थ, गिरिद्रा, पापशायनी, देवकीतीर्थ, विनाशन तीर्थ, नागभेद व कुमार तीर्थांचा संयोग झाला आहे. ही सर्व तीर्थे स्वतंत्ररित्या उत्तम फळे देणारी आहेत. कुरुक्षेत्र हे तीर्थ असे आहे की मी कुलक्षेत्रात जाईन व तिथे राहीन अशी इच्छा करणाराही पवित्र होतो, स्वर्गाच्या अधिकार होतो. इथे विष्णू भगवान यांचा वास आहे. सरस्वती तीर्थावर स्नान दान करणारा ब्रह्मलोकी जातो. त्याचप्रमाणे धर्मतीर्थ, सुवर्णतीर्थ, गंगाद्वार, कनखल, भद्रकर्णा, सरोवर, गंगा, सरस्वती, संगम, ब्रह्मभारती, अर्घधरणा, कुब्जभ्रदक, गंगोधरभेद, अघांतगंग, वाराणसी, अविमुक्ता तीर्थ, कपालमोचन तीर्थ, प्रयाग, गंगा, गोमती, संगम, राजगृह, शालिग्राम, लटेश, वामन, उत्तम, नलिका, संगमतीर्थ, लोहिता, करताया, शोण, ऋषभतीर्थ, श्रीपर्वत, कोलगिरी, सहपर्वता, मलयगिरी, गोदावरी, तुंगभद्रा, कावेरी, वरदा, तापी, पयोष्णी, श्रेवा इथे नद्या, दंडकारण्य, कालंजर, मुंजवर, शूर्परक, मंदाकिनी, चित्रकूट, शृंगवेरू, अवांतिक, अयोध्या, नैमिषारण्य अशी अनेक तीर्थ माणसाच्या पापहरण करून त्याला पुण्यवान बनवणारी ही तंती मोक्षफल देणारी आहे. सर्वांना शतशत नमन. आपण माझ्या चॅनलला बघताय, प्रेम करताय, असंच प्रेम सदोदित राहावं, आशीर्वाद असाच सदोदित राहावा आणि माझ्या कार्याला प्रगती मिळावा असा आशीर्वाद मिळावा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हा चॅनल मोठा होईल, यासाठी विनंती आहे. कार्य आवडत आहे हे मला कळतं आहे, पण तुमचा आशीर्वादही तेवढा आवश्यक आहे. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओज आपल्या भेटेल, बघायला मिळतील. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे इतरही आध्यात्मिक पुस्तकांचे मी वाचन केलेलं आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल, ऐकायला भेटेल. माझा काही मी मोठा ज्ञानी मोठा माणूस नाही, पण जे वाचतोय ते लोकांनी द्या, मी वाचले ते तुम्हालाही ऐकायला भेटावं एवढीच इच्छा आहे. एखादं चांगलं कार्य घडावं एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही या चॅनलकडनं. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. आपल्या चरणी नतमस्तक होऊन हा व्हिडिओ थांबवतो. संध्याकाळी परत भेटू.